इयत्ता 9वी व 10वीसाठी विषय हिंदी, गद्य आकलन, प्रश्न निर्मिती. विद्यार्थी मित्रांनो, गद्य आकलन प्रश्न निर्मिती असा प्रश्न प्रश्न क्रमांक 5 मधील दुसरा हा प्रश्न असतो आणि यासाठी हमखास आपल्याला 4 गुण मिळवता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे प्रश्न निर्मिती करणे अपेक्षित असते. विद्यार्थी मित्रांनो, गद्य आकलन यावर आधारित हा प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक 5 अ यामध्ये प्रश्न क्रमांक 2 मध्ये हा प्रश्न विचारला जातो. यावर अशा प्रकारचा प्रश्न असतो, निम्नलिखित गद्यांश पढ़कर ऐसे 4 प्रश्न तैयार कीजिए जिनके उत्तर गद्यांश में एक एक वाक्य में हो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे एक परिच्छेद दिला जातो. तो परिच्छेद काळजीपूर्वक वाचावा आणि त्यावर आधारित त्या परिच्छेदामधीलच मजकुरानुसार आपल्याला त्यावर आधारित काही प्रश्न तयार करायचे आहेत आणि हे एकूण 4 प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत ज्यांची उत्तरं या परिच्छेदामध्ये असतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता हा परिच्छेद काळजीपूर्वक वाचूया आणि त्यावर आधारित त्या परिच्छेदानुसारच आपल्याला प्रश्न तयार करणे अपेक्षित आहे. आपण ते प्रश्नसुद्धा तयार केलेले आहेत, ते काळजीपूर्वक पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण हा परिच्छेद काळजीपूर्वक वाचूया. पुस्तक का मानव जीवन में बहुत महत्व है. मानव ने सर्वप्रथम पुस्तक का आरंभ अपने अनुभूत ज्ञान को विस्मृति से बचाने के लिए किया था. विकास के आदिकाल में पत्ते, ताड़पत्र, ताम्रपत्र आदि साधन इस ज्ञान संग्रह के सहायक रहे हैं, ऐसा पुस्तक का इतिहास स्वयं बताता है. पुस्तकें मानव को अपना अनुभव विस्तृत करने में सहायक होती है. साथ ही उन्होंने अपने पूर्वजों के सभी प्रकार के कृत्यों को जीवित रखने की जिम्मेदारी भी संभाली हुई है. आज के युग में प्राचीन वीरों, धार्मिक महात्माओं, ऋषियों, नाटककारों, कवियों आदि का पता हम इन्हीं पुस्तकों के सहारे पाते हैं. पुस्तकें ही अंतर्राष्ट्रीय विचार क्षेत्र में विभिन्न देशों के दृष्टिकोणों को एक आधार पर सोचने के लिए बाध्य करती है. विद्यार्थी मित्रांनो, आपण या परिच्छेदाचे काळजीपूर्वक वाचन करून काही प्रश्न आपण तयार केलेले आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या परिच्छेदामध्ये पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर 4 प्रश्न तयार केले तर आपल्याला हमखास 4 गुण मिळतात. दिलेले प्रश्न काळजीपूर्वक पहा. आपण अशा प्रकारे प्रश्न तयार केलेले आहेत ज्यांची उत्तरं या परिच्छेदामध्ये आहेत. तैयार किए हुए प्रश्न 1, मानव ने पुस्तक का आरंभ किस लिए किया था? इसका उत्तर यहाँ पे है.
2, पुस्तकें मानव की किस तरह सहायक है? इसका उत्तर परिच्छेद में यहाँ दिया है। 3, पुस्तकों से हमें किनकी जानकारी मिलती है? इसका सही उत्तर यहाँ पे है। 4, अंतर्राष्ट्रीय विचार क्षेत्र में पुस्तकों का क्या योगदान है? इसका उत्तर इस परिच्छेद में यहाँ है। विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त प्रश्न तयार करायचे आहेत, यांची उत्तरं लिहायची नाहीत. त्यामुळे हा आपल्याला परिच्छेदावर आधारित हा प्रश्न आपल्याला हमखास 4 गुण मिळवून देऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, गद्य आकलन प्रश्न निर्मिती हा प्रश्न आपल्याला हमखास 4 गुण मिळवून देऊ शकतो. आपल्याला हा एक परिच्छेद सरावासाठी दिलेला आहे आणि त्यावर आधारित 4 प्रश्नसुद्धा तयार करून दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 अ मधील प्रश्न क्रमांक 2 हा प्रश्न निर्मितीसाठी असतो आणि त्याचा चांगला सराव करा, म्हणजे आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.